व्हिटॅमिन B12च्या कमतरतेची ही 5 स्पष्ट लक्षणं आहेत. पहिलं लक्षण म्हणजे शरीरात थकवा जाणवणे किंवा शरीरात एनर्जी कमी असणं. रात्रीची शांत झोप होऊन सुद्धा दिवसभर शरीरात थकवा जाणवत असतो. दुसरं लक्षण आहे हातापायांना मुंग्या येणं किंवा हातपाय दुखणे. असं नेहमी वाटत असतं की आपल्या शरीरात कोणी सुया टोचतंय. तिसरं लक्षण आहे त्वचा पिवळसर दिसणे. चौथं लक्षण म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा विसरतो. जसे काही पुरुष त्यांची गाडीची चावी कुठे ठेवतात हे विसरतात किंवा काही स्त्रिया किचनमध्ये काय कुठे ठेवले हे सुद्धा विसरतात. पाचवं लक्षण आहे की वारंवार तोंड येणे किंवा आपली जीभ लालसर दिसणे. आता मी तुम्हाला ही B12ची कमतरता भरून काढण्यासाठी सुंदरची शेकची रेसिपी सांगणार आहे. यासाठी तुम्ही एक ग्लासभर दूध घ्यायचंय आणि 2 खजूर बिया काढून घ्यायच्या आहेत, 5 भिजवलेले बदाम हे सोलून घ्यायचे आहेत आणि थोडीशी केशर घ्यायची आहे. ह्या सर्व गोष्टी एकत्र तुम्ही मिक्सरमध्ये ब्लेंड करा आणि छानसा शेक बनवा. याने तुमच्या शरीरात B12 मिळून तुमची एनर्जी वाढेल आणि तुमचा थकवा दूर होईल. याने तुमची इम्युनिटी तर नक्की वाढेल, परंतु हा शेक शाकाहारी लोकांसाठी अतिउत्तम आहे.